आता मग सुप्रिया, समजा दोन राष्ट्रवादी एकत्र येतील असं पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये त्यांनी युती केल्यानंतर पुन्हा आपल्याला दिसायला लागलं आणि तशी चिन्ह दिसली, मग दोन राष्ट्रवादी एकत्र येतील का एक मुद्दा, आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर सुप्रिया सुळे, रोहित पवार यांचं नेतृत्व हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले अजित पवार गटातले लोक स्वीकारतील का? आणि समजा पवार कुटुंबियातलंच नेतृत्व समजा ते स्वीकारत नसतील तर मग उर्वरित जे नेते आहेत त्या नेत्यांमधून कोणी असा एक प्रमुख राष्ट्रवादीला आधार देणारा नेता तयार होऊ शकेल का? काही शक्यता वाटतं तुम्हाला?
मला एक असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये जी वैचारिक लढाई पूर्वीपासून जी आहे ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर, जी साधारणतः महात्मा फुलेंपासून जी सुरू झाली होती आणि ती यशवंतराव चव्हाणांपर्यंत आपण बघत होतो. कारण एकोणीसशे छप्पनला सगळ्या मराठा नेत्यांनी एकत्र येऊन पूर्णपणे ठरवलं की बाळासाहेब खेर जे एकोणीसशे छप्पनला मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर नव्यानं कोणी ब्राह्मण मुख्यमंत्री नकोय असं त्या सगळ्यांनी ठरवलं. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की अंतुलेंपर्यंत मराठा मुख्यमंत्री झाले, अगदी बाबासाहेब भोसले पण मराठा होते. त्याला पहिल्यांदा छेद दिला तो बाळासाहेब ठाकरेंनी आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. आणि त्याच्यानंतर मग आपण दोन हजार चौदा पासून बघतोय की फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत आणि मराठा जे नेत्यांनी जे ठरवलेलं पूर्ण सत्ताकारण होतं ते त्यांनी उद्ध्वस्त करून लावलं. आता ती जी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचा इतिहास किंवा वारसा सांगणारे जे कोणी नेते होते त्याच्यामध्ये शरद पवार एक होते. आणि शरद पवार भाजपबरोबर जरी साटलोटं करत असले राजकीय तरी पण ते प्रत्यक्ष भाजपबरोबर का गेले नाही त्याचं एक मुख्य कारण या वैचारिक प्रवाहामध्ये येतं असं मला वाटतं. आणि
पण मग अजित पवार सुद्धा शाहू फुले आंबेडकरांचीच विचारधारा मानत होते आणि आता ज्या काही पोस्ट येत आहेत किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटातले लोक म्हणतायत की he was a last secular in power,
असं काही प्रमाणात म्हणता येईल, पण मुख्यतः अजित पवारांनी भाजपबरोबर जाणं हाच एक मोठा मराठा पॉलिटिक्सला छेद देणारा किंवा या वैचारिक विचारधारेला जी काही माणसं मांडतात त्या सगळ्यांना सगळ्यांचा छेद देणारी ही घटना होती. आणि भाजपच्या दृष्टीने तो खूप मोठा वैचारिक विजय होता. त्यामुळं अजित पवारांनी तिथे जाणं, पण अजित पवारांनी स्वतंत्र चूल स्वतःशी मांडली मात्र की त्यांनी म्हणजे ते रेशीमबाग म्हणजे नागपूरला जाऊन सुद्धा रेशीमबागेत ते कधी गेले नाहीत. त्यांनी काही बाबतीत मर्यादित प्रमाणामध्ये भाजपचं ऐकून जरी सुरुवातीला नव नवाब मलिक यांना राजीनामा द्यावा लागला असला पण तरी पण नवाब मलिकांच्या मागे ते उभे राहिले. तीस टक्के मुस्लिमांना तीस टक्के मुस्लिम मुस्लिमांना त्यांनी नगरपालिका आणि त्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी रिझर्वेशन देण्याची घोषणा केली आणि निवडून पण आलेत बरेचसे लोक त्याच्यामध्ये.
सना मलिकला त्यांनी तिकीट दिलं.
त्यामुळे आज समाजवादी पक्षापेक्षा जास्त मुस्लिम कॅन्डिडेट उमेदवार किंवा जे निवडून आलेले लोक आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. तर ही जी काही मांडणी आहे ती मांडणी त्यांनी अजित पवारांनी कायम ठेवली. पण आपल्याला एक दिसतंय की अजित पवार हे भाजपच्या वळचणीला जाणं यामुळं पश्चिम महाराष्ट्रामधलं किंवा ते जे काही वैचारिक राजकारण होतं ते मात्र आता संपलेलं आहे. अशा वेळेला शरद पवारांना एक हे ठरवावं लागेल की पूर्ण पक्ष हा भाजप.
मायनस अजित पवार महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही कसं पाहता?
मुख्य म्हणजे पूर्णपणे राजकारणाचा सारीपाटच महाराष्ट्राचा आता बदलला जाणार आहे. कारण अजित पवार हा मेजर फोर्स होता आणि अशा वेळेला अजित पवारांसारखा तोलामोलाचा कुठलाही नेता हा आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे नाही आहे, काँग्रेसमध्ये पण नाही.
काँग्रेसमध्ये पण नाही.
त्यामुळं सगळ्यांना बांधून ठेवू शकेल, सगळ्यांना सोबत घेऊन जाऊ शकेल आणि ज्याच्याकडे प्रचंड रिसोर्सेस आहेत अशा प्रकारचा कुठलाही नेता आज नाही आहे. आत्ता फक्त बेटं राष्ट्रवादी काँग्रेसची उरलेली दिसतात मला. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये हसन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये आहेत, छगन भुजबळ नाशिकमध्ये आहेत, काही प्रमाणात दत्ता भरणे हे इंदापूरमध्ये आहेत, सुनील तटकरे तिथे आहे.
सुनील तटकरे.
सुनील तटकरेंनी स्वतःच्या जीवावरती रायगड मतदारसंघ हा जिंकून आणला. प्रफुल्ल पटेल यांची एवढी ताकद नाही की ते पुन्हा गोंदियामध्ये निवडून येतील, त्यामुळे त्यांना पुन्हा राज्यसभेवर जाण्यापासून पर्याय असणार नाही आहे. त्यामुळे ही जी बेटं निर्माण झालेली आहेत ही बेटं कायम राहतील की त्यांना स्वतःच्या राजकारणाचा आधार घेण्यासाठी किंवा टेकू घेण्यासाठी भाजपच्या वाटेला जावं लागेल हे त्यांनी आता ठरवावं लागेल. पण मला असं वाटतं की मुख्यतः भाजप हा त्यांना सोयीचा पक्ष असेल. मुश्रीफ सारखे जे शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा सांगणारे नेते आहेत ते कदाचित कोल्हापूरला एकटेच राहतील, पण ते बीजेपीकडे जाणार नाहीत. कदाचित ट्रान्सफर पण होऊ शकेल, काय सांगता येत नाही. कारण आता महाराष्ट्रामध्ये राजकीय विचारधारा एवढी अशी लवचिक झालेली आहे की कोण कुठं जाईल याचा काय संबंध राहिलेला नाही.